नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, देशात आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. अशातच शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने अनेक योजना राबवण्यात येतात. त्यानंतर बघा, अनेक शेतकरी एका विशिष्ट वयापर्यंत शेती किंवा मजुरी करून आपला उदार उदरनिर्वाह करतात. वयाच्या एक विशिष्ट टप्प्यावर पोहोचल्यानंतर त्यांच्या जीवनात आर्थिक स्तरावर अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांची ही समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकार एक योजना राबवत आहे. या योजनेचे नाव प्रधानमंत्री किसान मानधन योजना आहे. विशेषतः शेतकऱ्याचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेची गुंतवणूक केल्यानंतर शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळते. त्यानंतर बघा, या योजनेत सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लाभार्थी शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास अशा परिस्थितीत त्यांच्या पत्नीला दरमहा पन्नास टक्के पेन्शन मिळते. शेतकरी पत्नीच्या मृत्यूनंतर पत्नीला दरमहा पंधराशे रुपये पेन्शन मिळेल. प्रधानमंत्री किसान मानधन योजना लाभ दोन हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी ज-, जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मिळतो. भारत सरकारच्या या योजनेच्या देशभरातील अनेक शेतकरी अर्ज करत आहेत आणि गुंतवणूक करत आहेत.